नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वातावरण खूप छान आहे. लोकांनी ही निवडणूक हातात घेतली असल्यामुळे लोक ही स्वतःची निवडणूक समजतात. जाईल त्या गावात प्रत्येकाला आपल्या उमेदवारापेक्षा जास्त आपण कसं लोकांपर्यंत पोहोचू हा प्रयत्न असतो. वातावरण चांगलं आहे. काय शेवटचा टप्पा आहे, आज शेवटचा दिवस आहे. ह्या पूर्ण प्रचारात एवढाच प्रयत्न होता की जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायचं आणि त्यात आम्ही यशस्वी झालेलो आहे. जवळजवळ सगळी गावं सांगली जिल्ह्याची मतदारसंघाची आम्ही कव्हर करू शकलेलो आहे. शहरात सुद्धा कालच्या दिवशी जवळजवळ प्रत्येक गल्लीत न आम्ही रॅलीद्वारे पोहोचलो. साहेब, वारं निश्चित फिरलंय आणि हे वारं आता वादळ झालेलं आहे आणि सांगली लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक गावाखेड्यातून हे वारं आता वाहून ह्या भाजपच्या सत्तेला ह्या मतदारसंघातनं पूर्णपणे हद्दपार करणार आहे. जी ह्या मतदारसंघात परिस्थिती आहे ते सांगते, भाजपला त्यांचा पराभव दिसू लागलेला आहे. अपक्ष उमेदवार ज्या वेळेला एवढ्या प्रचारात पुढे येतो आणि ज्या वेळेला एवढे राज्याचे आणि देशाचे मोठे नेते सांगलीत येऊन अपक्षावर बोलू लागतात, त्यावेळी कळते की आता त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, त्यांना पराजय दिसू लागलेला आहे. आणि म्हणून मोठे मोठे नेते आणतील, कदाचित अजून 5 वाजेपर्यंत आणि परदेशात सुद्धा नेते आणतील, मोठे आणि नेते आणतील, काय फरक घडणार नाही. लोकांनी निर्णय खूप मोठ्या अपेक्षा आणि त्या उतरताना दिसत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू प्रकाश बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा खूप मोठा वर्ग या जिल्ह्यात निर्माण झालेला आहे. मागच्या निवडणुकीत त्यांच्या पाठिंब्यामुळे, त्यांच्या पक्षामुळे जो उमेदवार उभा होता त्या कारणाने मला पराभव स्वीकारावा लागला, हे नाकारून चालणार नाही. आणि ह्या निवडणुकीत तो बदल दिसेल. खूप मोठी संख्या मुळात ती आमच्या विचाराची आहे, पुरोगामी विचाराची लोक आहेत. वंचितच्या स्थापनेनंतर ती तिथं थोडी वळली होती. आम्ही खूप प्रयत्न करत होतो आमच्याकडे परत यावी. आता आंबेडकर साहेबांनीच पाठिंबा दिला असल्यामुळे हा खूप मोठा इम्पॅक्ट आहे निवडणुकीत. काँग्रेसवर प्रेम करणारे प्रत्येक कार्यकर्ते, नेते सगळे मनापासून माझ्याबरोबर. फील्डवर तुम्ही पाहाल की प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक मतदार काँग्रेसचा हा पूर्णपणे विशाल पाटील आपलाच उमेदवार आहे, विशाल पाटील नाही मी स्वतःच उमेदवार आहे या पद्धतीनं कामकाज करत दिसतोय. त्यामुळे मतदान संपोस तोपर्यंत आणि निकाल लागल्यानंतरही ही सर्व लोक ही माझ्याबरोबर ठामपणे उभी राहतात. सब हात अदृश्य आहेत, दिसणारे आहेत, भरपूर हात आहेत, लाखोनी हात आहेत. आणि ह्या वेळेला ही लोक शेवटपर्यंत, मतदानापर्यंत, निकालापर्यंत आणि निकालानंतरही माझ्या पाठीशी राहणार. तुम्ही पाहाल की कुठल्याही प्रकारचे आमिषालाही बळी पडणार नाही, कुठल्याही प्रकारच्या दबावालाही बळी पडणार नाही. सगळेजण ठामपणे माझ्याबरोबर उभे. त्या दृष्टीनं माझ्या पक्षाची ह्या ठिकाणी अस्तित्वाची लढाई निर्माण झाली होती आणि ती मी लढतोय. त्यामुळे त्यांनी टीका कुणावर करायची आहे त्यांचा विषय आहे. पण आश्चर्य वाटते की महाविकास आघाडीने महायुतीवर बोलावं आणि महायुतीने आघाडी विरोधात बोलावं. हा 47 मतदारसंघाचा फॉर्म्युला आहे. ह्या मतदारसंघात मात्र दोघांनी ठरवलं की एकामेकावर बोलायचं नाही, फक्त विशाल पाटलावर बोलायचं. का बोलावं, कशाचं बोलावं, हे जनता सगळी समजून आहे. आणि मला दोघं मिळून टार्गेट करतात, एका वाक्य बोलतात, एक विचार बोलतात, समान वाक्य बोलतात. का त्यांच्या मागे तीच तीच काही समान लोक आहेत का, असं संशय येतो. तर मी जनतेवर विश्वास ठेवतो आणि जनतेने ठरवलेलं आहे. विजय हा माझा नाही, हा ह्या जन आंदोलनाचा आहे, हा जनतेचा उद्रेकाचा आहे. त्यामुळे विजय हा 100% आहे आणि विजय हा थोडक्यात नाही तर प्रचंड मताधिक्याने होणार. ग्राउंड रिपोर्ट जर तुम्ही पाहिला तर खूप पॉझिटिव्ह आहे. लोकांना बदल हवे होता आणि हा बदल ते विशाल पाटलात पाहतात. मी काय खूप मोठा आहे, खूप चांगला आहे, ह्यापेक्षा लोकांना जो बदल पाहिजे होता त्या बदलाच्या लढाईत विशाल पाटील आमच्यासाठी लढतोय ही भावना लोकांच्यात झालेली आहे आणि म्हणून लोक माझ्या पाठीमागे निश्चित राहणार. 100% विजय होणार. हे डॉक्टर विश्वजित कदमांना, डॉक्टर विश्वजित कदम हे जिल्ह्याचे नेते आहेत, हे महाराष्ट्राचं नाही तर देशाच्या काँग्रेस पक्षाचं भविष्य आहे. आम्ही सांगली जिल्ह्यात नव्हे तर अखंड महाराष्ट्रात वसंतदादांना मानणारा, वसंतदादांच्या विचाराचा प्रत्येक कार्यकर्त्याचा पाठिंबा हे डॉक्टर विश्वजित कदमांना दिलेला आहे. ह्या निवडणुकीचा निकाल काही लागो, तो चांगलाच लागणार आहे, काही लागो, आम्ही त्या निर्णयाशी ठाम आहे. डॉक्टर विश्वजित कदमांचं नेतृत्व आम्ही शेवटपर्यंत मानणार.
शेवट.